नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून या लोकांना मिळणार मोफत एस टी प्रवास. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे राज्यातील सर्वसामान्य नागरिकांचे जीवन सुलभ बनवणारे एक महत्त्वाचे संस्थान आहे. अनेक वर्षापूर्वी फक्त तीन बसेसची सुरुवात झालेली ही संस्था पंधरा हजाराहून अधिक बसेसचे संचालन करते. राज्यभरातील लाखो नागरिकांना दैनंदिन प्रवासाची सुविधा पुरवणारी ही यंत्रणा सातत्याने विकसित होत आहे. बघा तर मंडळी, दोन हजार पंचवीस या वर्षात एस टी महामंडळाच्या ताफ्यात आणखीन दोन हजार सहाशे चाळीस नवीन बसेस जोडल्या जाणार आहेत. या नव्या बसेसमुळे प्रवाशांना अधिक चांगली आणि विश्वसनीय सेवा मिळते. नवीन बसेसमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रवासाचा अनुभव अधिक सुखकारक बनवला जाणार आहे. राज्यातील दुर्गम भागातही बेहतर कनेक्टिव्हिटी उपलब्ध होईल. महाराष्ट्र शासनाने समाजातील विविध वर्गाच्या हितासाठी बत्तीस भिन्न गटाचा प्रवास महाराष्ट्र शासनाने समाजातील विविध वर्गांच्या हितासाठी बत्तीस भिन्न गटांना प्रवास सवलती देण्याची व्यवस्था केली आहे. या सवलती पंचवीस टक्के पासून ते शंभर टक्क्यांपर्यंत आहे. या धोरणामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबांना देखील सोयीस्कर दरात प्रवास करता येतो. यामुळे सामाजिक समानता आणि समावेशकता वाढ वाढली आहे. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना एस टी महामंडळाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दैनंदिन शालेय प्रवासासाठी विद्यार्थ्यांना संपूर्ण मोफत प्रवासाची सुविधा दिली जाते. मासिक पाससाठी सुमारे सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के सूट दिली जाते. शैक्षणिक परीक्षा आणि अभ्यास दौऱ्यासाठी पन्नास टक्के सवलत उपलब्ध आहे. आजारी पालकांना भेटायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील पन्नास टक्के सूट पन्नास टक्के सूट मिळते. या सर्व सुविधांमुळे विद्यार्थ्यांवरील आर्थिक भार कमी होतो आणि ते आपल्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकतात. साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली जाते. पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक वयाच्या व्यक्तीसाठी वातानुकूलित शिवशाही बसेसमध्ये विशेष सुविधा उपलब्ध आहे. या बसेसमध्ये आरामदायक बैठक व्यवस्था आणि सहा दिवसांपर्यंत विश्रांतीची सुविधा देखील उपलब्ध केली जाते. या उपायामुळे ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि आनंददायी झाला आहे. त्यांच्या गरजा आणि आरामाचा विचार करून या सुविधा नियोजित केल्या आहेत. दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व महिला प्रवाशांना एस टी बसेसच्या तिकिटावर पन्नास टक्के सूट मिळवणार आहेत.
यामध्ये यामुळे महिलांचा प्रवास खर्च निम्म्याने कमी होणार आहे. हा निर्णय महिलांना आर्थिक आणि सामाजिक स्वावलंबन मिळवण्यास मदत करेल. स्वस्त प्रवासामुळे महिलांना अधिक संधी उपलब्ध होतील आणि त्यांचा सामाजिक सहभाग वाढेल. स्वतंत्रपणे विविध ठिकाणी जाण्याचा प्रोत्साहन मिळेल. आधुनिक काळाच्या गरजानुसार एस टी महामंडळाने आपल्या सेवांमध्ये अनेक सुधारणा केल्या आहेत. शिवनेरी आणि शिवशाही या उच्च दर्जाच्या बसेसची सेवा सुरू केली आहे. पर्यावरणाचा विचार करून इलेक्ट्रिकल बसेसची सुरुवात केली आहे, ज्यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होते. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी स्लीपर कोच बसेस सुरू केल्या आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांना झोपण्याची सोय आहे, ज्यामुळे प्रवास अधिक आरामदायक होतो. लक्झरी बसेसच्या सुविधा देऊन उत्तम बनवला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या दोन हजार सहाशे चाळीस बसेसमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान समाविष्ट केले जाणार आहे. या बसेसमध्ये जी पी एस ट्रॅकिंग सुविधा असेल. बसची स्थिती रिअल टाईममध्ये पाहता येईल. मोबाईलद्वारे तिकिटे खरेदी करण्याची सोय उपलब्ध करून दिले जाणार आहे. या तंत्रज्ञानामुळे प्रवास अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर होईल. प्रवाशांच्या सोयीला प्राधान्य देऊन या बसेसचे डिझाईन केले जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.